नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवतो. प्रत्येकाच्या घरात देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच, पण या मूर्ती ठेवताना आपण काही चुका करत असतो. तर त्या कोणत्या चुका आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली असेल तर या चुका करू नका आणि बाळकृष्णाच्या पूजेचे नियमसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाच्या बालरूपाला बाळकृष्ण असं म्हटलं जातं. बरेच लोक आपल्या घरी भगवान श्रीकृष्ण बाळस्वरूपात ठेवत असतात आणि त्यांची भक्तिभावाने पूजा करत असतात. गोपाळाची मूर्ती घरात ठेवणे अतिशय शुभ मानले जाते आणि त्यामुळे आपणास अनेक फायदे होत असतात. बाळकृष्ण घरात ठेवल्यास त्यांचे काही नियमांचे पालन करावे लागते. बाळगोपाळाला घरातील व्यक्तीप्रमाणे मानलं जातं. काही लोक आपल्या देवघरामध्ये बाळगोपाळाची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवत असतात किंवा आपल्या देवाऱ्यात त्याची पूजा करत असतात. बाळकृष्णाची पूजा करत असताना बाळकृष्णाची एकापेक्षा जास्त मूर्ती देव्हाऱ्यात ठेवणे शुभ मानलं जात नाही. देव्हाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची असेल तर फक्त एकच मूर्ती ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. एका मूर्तीची आपण पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने सेवा करू शकतो आणि त्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे सुद्धा प्रसाद देखील आपण देऊ शकतो किंवा नैवेद्य दाखवू शकतो. मूर्तीची देव्हाऱ्यात योग्य देखभाल करणे शक्य असतं. असं केल्याने घरात सुख समृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मंदिरात देवाची एकच मूर्ती ठेवणे उत्तम आणि शुभ मानले जाते. जर तुमच्या देव्हाऱ्यात दोन बाळकृष्णाच्या मूर्ती असतील आणि तुम्ही त्यांचे विसर्जन करू शकत नसाल तर तुमचं मन त्याला विसर्जन करायला तयार होत नसेल तर एका बाळकृष्णाच्या मूर्तीचं विसर्जन करू शकता. बाळकृष्णाच्या मूर्तीची आपण बाळकृष्ण म्हणून पूजा करावी तर दुसऱ्या मूर्तीची आपण बलराम अशी स्वरूपात पूजा करावी. असे केल्याने आपणास दोष लागणार नाहीत. बघा, अजून एक नियम आहे तो बाळकृष्णाच्या पूजेचा. बाळकृष्णाची पूजा करत असताना बाळकृष्णाच्या मूर्तीत एक सरळ रेषेत ठेवू नका. म्हणजे एक मूर्ती पहिल्या लाईनमध्ये आणि दुसरी मूर्ती दुसऱ्या लाईनमध्ये असं ठेवू नका. असं केल्याने आपणास दोष लागणार नाहीत. बाळकृष्णाच्या मूर्तीचे शेजारी कोणती मूर्ती ठेवायची नसते याविषयी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी बाळकृष्णाचीच मूर्ती ठेवू नका. जर ठेवायची असेल तर तुम्ही दुसऱ्या लाईनमध्येही ठेवू शकता. तर मित्रांनो, देव्हाऱ्यात बाळकृष्ण कोणत्या मूर्तीच्या शेजारी ठेवणे शुभ मानले जाते याविषयी माहिती पाहूया. बाळकृष्ण हे साक्षात जगाचे पालन करता श्रीहरी विष्णू यांचे एक स्वरूप आहे. बाळकृष्ण माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या शेजारी किंवा समोर ठेवणे अतिशय शुभ मानले जाते.
त्याचबरोबर बाळकृष्णाला शंख खूप प्रिय आहे. विष्णू भगवान यांनी आपल्या प्रत्येक अवतारात शंख सोबतच ठेवला आहे, त्यांना कधीही आपल्यापासून वेगळं केलं नाही. म्हणून बाळकृष्णाच्या शेजारी शंख ठेवणे अतिशय आवश्यक आहे. बाळकृष्णाला गोपाळ सुद्धा म्हटलं जातं. गोपाळ म्हणजे गाई राखणारा. बाळकृष्ण लहान असताना जेव्हा ते गोकुळात राहत होते तेव्हा ते गाई राखायचे, त्यामुळे त्यांना गोपाळ असंही म्हटलं जातं. म्हणून गाईची मूर्ती बाळकृष्णाच्या शेजारी ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. आकाराने किंवा 3 इंचाच्या आकाराची मूर्ती देवाऱ्यात ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. त्यापेक्षा मोठ्या मूर्तीची घरातील मंदिरात पूजा आणि प्रतिष्ठापना करू नये. बाळकृष्णाला देवाऱ्यात ठेवल्यानंतर काही खास नियमांचे पालन करणे अतिशय गरजेचे आहे. बाळकृष्णाला नेहमी अंघोळ घालावी, त्याचे कपडे रोज बदलावे लागतात. बाळकृष्णाला रोज नैवेद्य अर्पण करावा लागतो, त्यांना सात्विक भोजन अर्पण करावे लागते. बाळकृष्णाचा शृंगार, साज शृंगार सुद्धा करावा लागतो. बाळकृष्णाला चंदनाचा टीका करावा लागतो. बघा, देवाऱ्यात बाळकृष्णाची मूर्ती समोर ठेवावी म्हणजे पटकन त्याचं तिकडे आपण लक्ष जाईल अशा प्रकारे बाळकृष्णाची मूर्ती देवाऱ्यासमोर ठेवली पाहिजे. त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी तिन्ही खंडित मूर्ती किंवा ज्या मूर्तीचे नाक डोळे दिसत नाही तशा मूर्ती चुकूनही ठेवू नका. असे केल्याने बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा केल्याबद्दल कोणताही आपणास लाभ होणार नाही. बाळकृष्णाची मूर्ती जर आपण देवाऱ्यात स्थापन करत असाल तर त्यांना रोजच गोड नैवेद्य अर्पण केला पाहिजे, तरच बाळकृष्ण तो नैवेद्य स्वीकारत असतो, अन्यथा स्वीकारत नाही. आपल्या देवाऱ्यामध्ये सर्व देवी देवतांचे बाळकृष्ण असे देवता आहेत ज्यांची बाल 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 स्वरूपात पूजा केली जाते, म्हणून त्यांचे लाड जास्त केले पाहिजेत. आणि जर बाळकृष्णाच्या समोर बासुरी ठेवून बाळकृष्ण ठेवली तर त्यामुळे काय होतं तर बाळकृष्ण अत्यंत प्रसन्न होतात आणि ते आपल्या घरात सुख समृद्धी भरभरून देत असतात. श्रीकृष्ण भक्त बाळकृष्णाच्या शेजारी बासुरी ठेवतात, लोण्याची हंडी ठेवतात आणि रवीसुद्धा ठेवतात. असे केल्याने बाळकृष्ण अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या घरात कशाचीही कमतरता भासत नाही. तर बघा, देवाऱ्यात बाळकृष्ण ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे वंशवृद्धी तर होतेच, म्हणजे आपल्या वंशाच्या वृद्धीमध्ये वाढ होत असते आणि आपल्या घरातील लहान जे मुलं असतात त्यांच्यावर बाळकृष्णाची ही कृपादृष्टी आवश्यक असते. त्यामुळे आपल्या घरात बाळकृष्ण ठेवणे अत्यंत चांगले मानले जाते आणि बाळकृष्ण घरात ठेवल्यामुळे आपल्या मुलांची प्रगतीही अत्यंत होत असते, म्हणजे खूप होत असते. मुलावर कोणतेही संकट येत नाही आणि आपल्या घरातील मुलांना यामुळे बळ मिळते. म्हणूनच बाळकृष्ण देवाऱ्यात ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. ज्यांना मूल बाळ होत नाही त्यांनी बाळकृष्ण देवाऱ्यात ठेवावे आणि त्यांचे लाड करावे. यामुळे घरामध्ये लवकरच पाळणा हलतो. पुत्रप्राप्तीसाठी बाळकृष्णाची भक्ती व पूजा करावी. त्यांना रोज पंचामृताचा अभिषेक करावा. यामुळे आपल्या घरात लवकरात लवकर पुत्रप्राप्तीही होत असते. तसेच दर गुरुवारी बाळकृष्णाला पिवळा नैवेद्य, पिवळ्या कलरचे पदार्थ, पिवळे वस्त्र घालावे. यामध्ये तुम्ही केळीसुद्धा बाळकृष्णाला नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. बघा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.